ही आहे मम्मी, जी आपण आता म्हणजे टी व्हीवरती बघितलेली, आता आपण ती प्रत्यक्षात बघणार आहोत. चला लवकर. त्यावेळची ही खेळणी. वाघ आहे वाघ, मला हे खूप आवडलेले आहे. गेंडा आहे, शत्रू बघा बसला आहे, त्याच्यावरती तुम्ही बघू शकता. प्रत्येक हिऱ्याची चमक बघून डोळे दिपून गेले आहेत माझे तरी. तर आपण आता हिरे बघणार आहोत. हाय हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तुसंग्रहालयाला भेट द्यायला. हे आहे चर्चगेट येथे. तर हा आहे वास्तुसंग्रहातील बाहेरचा परिसर. खूप सुंदर असा परिसर आहे आणि खूप शांतता आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊया. मला सुरुवातीलाच अशा छोट्या छोट्या क्यूट अशा खारुताई दिसलेल्या आहेत. तर आतमध्ये येताच आपल्याला हे भारतीय शिल्प दिसतंय, गौतम बुद्ध. आणि असे हे प्रत्येक शिल्प असून प्रत्येक शिल्पा शिल्पाची माहिती इथे देण्यात आलेली आहे. आणि साठवणीचे हंडे, ज्याच्यामध्ये पाणी पाणी वगैरे साठवलं जातं. आपल्याला माहिती मिळते म्हणजे त्या काळामध्ये सुद्धा पाणी पाणी कसं कशा प्रकारे साठवलं जात असेल. हे आहे स्तंभाचा पाया, पिलर बेस, लोटी, चषक, प्याला, थाळ्या, थाळी, कप. म्हणजे त्यावेळेला गृहिणी आपल्या स्वयंपाकघरात कशा प्रकारे भांडी वापरत असतील हे आपण पाहू शकतो. तर त्यावेळी माती, दगड, तांबे, भांडी आणि हस्तिदंत इत्यादी छोट्या मोठ्या गोष्टींपासून घडवलेली ही सगळी खेळणी आहेत. लहान मुलांच्या विरंगुळ्यासाठी बनवलेली त्यावेळची ही खेळणी. बायकांना सगळ्यात आवडणारी गोष्ट म्हणजे हे अलंकार.
ह्या बांगड्या आहेत, हे बँगल्स आहे, ही फिंगर रिंग म्हणजे अंगठी आहे, हा नेकलेस आहे, ही इयररिंग आहे. वाव, किती सुंदर आहे हे नेकलेस. मलाच खूप आवडलं, मला घालायची इच्छा झाली आहे. अलंकार तर बघितलेच, म्हणजे त्यावेळीही अ, अशा सुंदर सुंदर गोष्टी होत होत्या याची जाणीव होते. ही हत्यारं आहेत, अवजारं. तर ही आहे मम्मी, जी आपण आतापर्यंत टी व्हीवरती बघितलेली, आता आपण ती प्रत्यक्षात बघणार आहोत. चला लवकर. वाव. तर या मम्मीचं असं वैशिष्ट्य आहे, जी मुंबईमध्ये पहिल्यांदाच पहिल्या पहिलीच मम्मी आहे. ह्या व्यतिरिक्त कुठेही अशा प्रकारचं शिल्प अजूनही आढ म्हणजे अजूनही ठेवण्यात आलेलं नाही आहे. हे शिल्प फक्त आपल्याला ह्या वास्तू संग्रहामध्ये दिसतं. तर आता आपण नेक्स्ट सेक्शनमध्ये आलेलो आहेत. हा सेक्शन आहे हिमालयन कलाविधी. इथे एंट्री केल्या केल्या आपल्याला एक सुंदर असं शिल्प दिसतं. तर मित्रांनो, आपल्याला एक सुंदरशी गोष्ट इथे भेटलेली आहे, दिसलेली आहे. बघा, जुन्या काळातले चमचे खूप मस्त आहे ना.
तर आता चित्रांवरती आपल्याला प्रिंट पण दिसते. चला आता पुढे बघू. या सुंदर अशी दिली आहे. ही लाकडापासून आणि ही जपानच्या मूर्ती आहे त्या सगळ्या. आपल्याला कळून कळून येतच आहे लगेच की जपानी आहे. चिनी चिनी मातीचं पात्र आहे हे. चिनी मातीचं पात्र. हे पण चिनी मातीचंच पात्र आहे. आणि हे सगळं मस्त आहे, सुंदर आहे आणि एकोणीसशे काळामधलं हे पात्र आहे. हे मे बी चीन लोकच ती लोकच वापरत असतील जास्त करून. चला आपण पुढे बघूया काय आहे. तर आता आपण कॉइन्स बघायला जाणार आहोत. चला.
Every single time I has like
आहत नाणी, आहत नाणी असं हे.
Yeah, definitely. Um, at first, like really, really
तर ही जी आहेत ना, ही उत्तर काळा उत्तर भारतातील मौर्य काळानंतरची ही ना नाणी आहेत ही सगळी. ही सगळी इंडो ग्रीक काळामधली नाणी आहेत. इंडो ग्रीक, इंडो पार्थियन काळामधली नाणी आहेत.
And it's yeah,
क्षत्रप नाणी आहेत.
Well, the cheapest ticket from anywhere
Kushan नाणी. तर ही आहे कुशाण नाणी.
Did you take the train from Delhi to Mumbai?
Kushan नाणी.
Oh, okay, I was gonna say.
Yeah, it was um.
Yeah, no, I, I mean, I, uh, I met some guys in my house. They were talking about, you know, taking the train from Mumbai to Pondicherry, you know, and like a twenty-four hour train ride.
Yeah.
नाण्यांचे बदलते रूप, काळानुसार नाणी कशी बदलत गेली हे आता आपण इथे पाहणार आहोत. माझी सगळ्यात इकडे यायची आवडती गोष्ट म्हणजे महाराजांची तलवार. त्या काळातली तलवार. महाराजांची तलवार आपल्याला बघायला नाही मिळणार, पण त्या काळातली तलवार आपल्याला बघायला मिळते. ही आहे ती तलवार.
Uh, yeah, the bus is like uh, I, I think when I was looking at the tram, like they're the only one available is the non-A C, so I was like, you know, it's the same price for a bus, so maybe I
हे वळे आहेत माझ्या अंदाजे तरी, हे वळे आहेत जे हातात हातात घालतात, माझा असा अंदाज आहे. हे संदूक असतात ज्यामध्ये बायका आपलं सिंदूर ठेवतात, ते हे संदूक आहे. हा गळ्यात घालायचा अलंकार आहे. ही नाणी आहे.
Yeah.
आता आपण नाणी बघितलेली आहेत सगळ्या काळामधली. आता आपण बघणार आहोत दागिने, ज्वेलरी, जी सगळ्यांनाच आवडते. बायकाच नाही तर ती पुरुषांनाही तितकीच आवडते. तर आपण ज्वेलरी बघूया. तर इथे सुंदर असा नेकलेस ठेवलेला आहे. ही नथ आहे, किती सुंदर आहे ती नथ, नथ आहे. त्याच्यानंतर हा जो खो खोपा घातल्याच्या नंतर आपण जो घालतो ना ते आहे, ते त्याला एक्झॅक्टली काय बोलतात मला माहिती नाही. हे तोडे आहे. हा हार अजूनही तितकाच सुंदर आहे. त्याच्यानंतर ही सिल्वर ज्वेलरी आहे, ज्याला जंग ज्वेलरी बोलतात, ती आहे ही. केवढी सुंदर आहे, नक्षी एवढ्या सुंदर प्रकारे केली आहे आणि एवढी सुंदर आहे. त्या काळातही इतक्या बारकाईने काम केलं जात होतं हे आपल्या लक्षात येईल. हे वळे आहेत जे हातामध्ये घालतात, एवढे मोठे मोठे वळे त्यावेळेला घालत होते. ह्याचं वजन जवळजवळ दोन ते तीन किलो असेल. महाराष्ट्रातल्या दागिन्यांची शान म्हणजे कोल्हापुरी साज. कोल्हापूर साज आहे, परत बोरमाळ आहे. त्याच्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे पाचपदरी हार आहे, मंगळसूत्र आहे. हे सगळे दागिने महालक्ष्मीच्या महालक्ष्मीच्या अंगावरती आहेत. बांगड्या पण हिरव्या बांगड्या आहेत, मोती मोतीचे दागिने पण आहेत इथे. चिंचपेट आहे. मला घरी घेऊन जायचं मन करत आहे. हे सगळं महाराजांच्या काळामध्ये वापर, त्यांच्या बायका म्हणजे त्या काळात वापरणाऱ्या स्त्रिया हे सगळे दागिने वापरत असत त्यावेळेला. सो आपण म्हणतो आदिवासी लोक जो सिल्वर ज्वेलरीचा वापर करतो ती ज्वेलरी ही होती सगळी. मला हे दागिने बघून ही ही त्याच्याही आधीच्या काळात वापरले जाणारे दागिने दागिने आहेत. माझ्या मते इथे माहिती दिली नाही, पण हडप्पा काला काळातील दागिने आहेत जे स्वतःच्या हाताने वेगवेगळ्या गोष्टीचे साधन, जे ज्या काही गोष्टी उपलब्ध होत होत्या. म्हणजे हे हे जे आपण बघू हे चटई चटई ज्याच्याने बनवतात ना ते आहे हे. वेगवेगळ्या मणी वगैरे याचा वापर करून हे दागिने बनवलेले आहेत. ही परत एकदा सिल्वर ज्वेलरी, ज्याला जमशदारी म्हणतात ती आहे ही. आता हिरे बघणार आहोत. कोहिनूर आहे हा, कोहिनूर आहे. कोहिनूर काय चमकतोय, डोळ्यावरती त्याचं हे पूर्ण हे होतंय, रिफ्लेक्शन येत आहे. प्रत्येक हिऱ्याची चमक बघून डोळे दिपून गेले आहेत माझे तरी. आता काळानुसार आपण पण जरा आता पुढे येऊया. त्यावेळेचा झोपाळा खूप छान आहे हा, खूप गोड आहे. लहान मुलांचे त्यावेळेचे कपडे, हे सगळे सुती कपडे आहेत. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. लहान मुलांच्या खेळणी आहेत. खूप सुंदर असा फ्रॉक आहे, टोपरा आहे, पोपट आहे. आणि ही चांदीची भांडी आहेत जी लहान मुलांना खास करून त्या काळात खूप वापरली जातात जायची. ही चांदीची भांडी आहेत. वळे आहेत छोटे छोटे जे लहान मुलांच्या पायामध्ये घालतात. बाईच्या अगदी जिव्हाळ्याचा जिव्हाळ्याची गोष्ट म्हणजे तिची साडी. ही साडी आहे सुंदर अशी. ही इंदोरी साडी आहे, इंदोरी. या साडीचं नाव इंदोरी, इंदोरी साडी अशी ही साडी आहे. आणि ही पांढरी आहे ती जामदानी साडी आहे. आणि त्याच्यानंतर ही आपली नॉर्मल रेशमाची जी साडी असते ती आहे. तर आपल्याला ह्या सेक्शनमध्ये जास्त करून वस्त्र, जे आपण वस्त्र वापरतो त्याचे प्रकार आहेत, जे पूर्वीपासून कसे वस्त्र आपण वापरत आलो, पूर्वीची लोकं वस्त्र कशी वापरत होती, तिथेही आपल्याला साड्या दिसतात आहेत. ही शॉल आहे.
पटोला साडी जी आजही महिला किंवा कोणीही मुली असू दे किंवा बायका असू दे, आजही ही साडी तितक्याच उत्साहाने बायका वापरतात. पटोला साडी, ह्याच्यावरती वर्क बघा किती छान असं वर्क केलेलं आहे. ह्याच्यावरती एक ही पण तुम्हाला भवसदा सौभाग्यवती भव अशी एक ही नावाची पट्टी तुम्हाला दिसत असेल. हँडलूम साडी आहे ही, हँडलूम हाताने केलेली साडी, हँडवर्क आहे. ही आभूषण आपल्याला दिसत आहेत. आणि परकर पोरता, म्हणजे आपल्याकडे परकर पोरता असंच बोलतात. हा परकर आहे आणि वरचा ब्लाऊज आहे. त्यावेळेला लग्नाच्या आधी, लग्न झाल्यावर बायका साड्या वापरत असत आणि लग्नाच्या कुमारी ज्या मुली असतात त्यांचा हा ड्रेसअप असा होता, परकर पोरता. इरकली साडी जी मला स्वतःला खूप आवडते. इरकल हा पॅटर्नच खूप नावाजलेला पॅटर्न आहे. आणि ही बागोवर साडी आणि इरकली साडी अशा ह्या साड्या आहेत. वरची आहे ती शॉल आहे. सगळ्यात म्हणजे खूप छान वाटते ही गोष्ट जी आता खेळली जात नाही, जी खेळली जायला पाहिजे होती, तो म्हणजे सारीपाट. लवकर येते बाबा, हा सारीपाट आहे. सारीपाट म्हणजे महाराजांच्या काळात हा खेळ खेळला जायचा. खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत प्राणी आणि पक्षी अशा सेक्शनमध्ये. इथे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या जातीतले पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. आपण एक पटपट छोटासा व्हिडिओ करूया याचा. बगला आहे, त्यांनी अंडी घातली आहेत तिकडे, अंडी पण दिसतात बघा. हा आहे जटायू, जटायू गिधाड. एक कुटुंब दाखवलेला आहे. एक छोटंसं बाळ आहे त्यांचं, नर मादी आणि एक छोटंसं बाळ. आता आपण आलो आहोत प्राणी सेक्शनमध्ये, जिथे सगळे प्राणी आहेत. जल माकड, माकडांच्या विविध जाती इथे दिसतात आपल्याला. जसं की जलूक आपण उलूक सॉरी उलूक उलूक आहे, लाल तोंडी माकड आहे. इकडे रानगवा आहे, रानगवा किती मोठा आहे बापरे.
इथे परत आपल्याला माकडांच्या जाती दिसत आहेत, जसं निलगिरी लंगूर असेल, लंगूर वानर असेल, हनुमान लंगूर लंगूर असेल, असे विविध माकड आहेत इथे. तिथे काळवीट काळवीट बघायला मिळेल. तो पक्षी बघितला आपण काळवीटच्या मध्ये. हे काळवीट आहे, पण तो पक्षी कोणता ते मला कळला नाही. तुम्हाला दिसेल तिथे पक्षी पण आहे. तिथे वटवाघूळ आहे. ते कसे लटकतात त्याचं एक त्या लोकांनी घे ना, घे ना, तुला बरंच वाघ आहे वाघ.
हा,
परत इथे वटवाघूळ आहे. त्याच्यानंतर फ्लाइंग फ्लाइंग स्क्विरल स्क्विरल आहे.
उडणारी खारुताई, खारुताई.
खारुताई, खारुताई स्क्विरल बघितलेलं आपण. चितळ आहे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू हा पण इथे आपल्याला दिसतोय. शेकरूचे प्रकार दिलेले आहेत इथे. लंगूर जसं मगाशी आपण बघितलं. काश्मीरी हरिण आहे हा, काश्मीरी हरिण पूर्ण मोठं आहे. ससा ससा कसा दिसतोय बघा. ई वाव, डॉल्फिन इथे दिलेलं आहे, डॉल्फिन. हे काही हाडांचे, प्राण्यांच्या हाडांचे अवशेष आहेत. मला हे खूप आवडलेलं आहे. गेंडा आहे, तो बघा बसला आहे, त्याच्यावरती तुम्ही बघू शकता. पुन्हा एकदा वाघ, भालू आहे, वाघ आहे.
तर मित्रांनो, आपलं आता वास्तू संग्रहालय आपण भेट देऊन आलेलो आहोत बाहेर. खूप मस्त वाटलं. खूप गोष्टी तरी राहून गेलेल्या आहेत. एवढ्याशा व्हिडिओमध्ये सगळं दाखवणं शक्य नाही आहे. तुम्ही स्वतः इथे या आणि व्हिजिट करा. चला तर मग भेटूया न्यूज दुसऱ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला बाय.